बाई बाई बाई, काय आजकालच्या सुना. अगं तुला सांगते, आम्ही जेव्हा आमच्या सुनबाईला पाहायला गेलो ना, आमची पसंती बिसंती झाली. आम्ही सांगितलं आम्हाला पोरगी पसंती आहे. तर पोरगी उठली ना बाई लगेच. काय म्हणाली माहिती का? मला मुलाबरोबर एकांतात बोलायचं आहे, तेव्हा मी माझा होकार किंवा नाकार कळवेन. बाई, माझ्या तर अशा डोक्यालाच मुंग्या आल्या. काय ते आपले दिवस बाई. तुला सांगते मी, अगं लग्न झालं ना त्या दिवशी मी यांना पहिल्यांदा पाहिलं. नाहीतर जे आईबापांनी पसंत केलं त्याच्यावरच लग्न, असा आपला जमाना होता. आणि काय आजकालचा जमाना आलाय. अगं पोरगी डायरेक्ट म्हटली मला पोराला भेटायचे, ते पण एकांतात. बाई, पार लाजा सोडल्या ग आजकालच्या सुनांनी, पार लाजा सोडल्यात. आणि आईबाप पण काही सांगत नाही ग समजून. आईबापांनी थोडं धाक नको का द्यायला? अगं आपल्या वेळेस डोक्यावरचा पदर माझा कधी जात नव्हता. कधी आजपर्यंत आठवलं नाही का माझ्या डोक्यावरचा पदर कधी खांद्यावर आलाय म्हणून. आणि ह्या सुना जीन्स पॅन्ट घालू घालू हिंडत येत, नवऱ्या पुढं सासू पुढं. आणि नवऱ्याला काय म्हणतात? ऐ सोन्या, अय बाबड्या. काय करावं बाई आता ह्या सुनांना. आपलं तर फार डोकं बदल झालं बाई. जाऊ दे, आपल्याला तरी काय करायचंय. आपलं ह्या कानाने ऐकायचं, ह्या कानाने सोडायचं, कुठं डोकं लावती. तुझं बरं आहे बाई, तुला आपल्या दोन पुरीच आहेत. पुरी एकदा नांदायला गेल्या म्हणजे डोक्याचा ताप मिटला. माझं नाही ना बाई तसं. मग एकच आहे पण दहाच्या बराबर आहे बाई माझी सून. मी आजपर्यंत तुला सुनाची कधी गराडी सांगितली होते का सांग मला. पण आता माझं आहे ना डोक्यावरून पाणी जायला लागले पार. असं वाटतं काय करून काय नाही, कुठून बुद्धी सुचली आणि हिला पसंत केली. तुला जर एक एक तिच्या घराने सांगन ना तर तू म्हणशील काय, तर मरू दे जाऊ दे, आता काय करती, आपलंच नाही धड.